Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज गिलक्याची सुकी भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. गिलक्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो गिलके, गिलके बारीक चिरून घेतले, अर्धा इंच आले बारीक केलेले, चार पाच लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, दोन हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त. आपण आपल्या आवडीनुसार लाल तिखट किंवा गोडा मसाला म्हणजेच काळा मसाला टाकू शकतो. पाव वाटी सुके खोबरे बारीक केलेले, अर्धी वाटी मठाची डाळ, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, एक पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा ग्लास गरम पाणी किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त. एक पळी तेल, आले, लसूण, जिरे, हिंग, हिरव्या मिरच्या, मठाची डाळ सर्व परतून घेऊ. खोबरं टाकलं, खोबरंही परतून घेऊ. मीठ टाकलं, हळद टाकली, गिलके टाकले, गिलकेही परतून घ्यायचे. गिलके परतून झालेत. गरम पाणी टाकलं. गिलक्याच्या भाजीला उकळी आली. मध्यम गॅसवर पाच मिनिटापर्यंत गिलके शिजवून घ्यायचे. दोन मिनिट भाजीवर झाकण ठेवायचं. दोन मिनिट झालेत, झाकण काढून घेऊ. भाजी चाळून घ्यायची.
दोन तीन मिनिटापर्यंत भाजी शिजवून घ्यायची. दोन तीन मिनिट झालेत, भाजी शिजून तयार झाली. गॅस बंद करायचा. गिलक्याची सुकी भाजी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.